नमस्कार मंडळी, मी मनाली आणि आपल्या चालता बोलता या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. सातारा जिल्ह्यामधील वाई तालुक्यात आज मी आले आहे श्री राम बांबू मर्चंट या शॉपला भेट देण्यासाठी. अ, नमस्कार आजी.
नमस्कार.
आजी, तुमचं नाव काय?
लीलावती शामराव खैरे.
ओके. आणि तुमचा? ओके. अ, तुमच्या सुनबाई आहेत का?
हा.
ओके. आजी, अ, किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
आता ही पाच सहा डुया झाल्या.
हो का?
हो.
अ, मग तुम्हाला हे बांबू पासून वस्तू बनवायला कोणी शिकवल्या?
सासूबाईंनी शिकवलं, मालकांनी शिकवलं.
होय का?
हम्म.
मग ह्या एकट्या तुम्ही हा व्यवसाय सांभाळताय की तुमचे?
हो, या एकटी सांभाळ.
ओके. घरी कोण कोण असतं?
दोन मुलं, दोन सुना आणि तीन नाती असते.
होय का?
हा.
ओके. मग आता आम्हाला हे काय बनवून दाखवताय तुम्ही?
परडी बनवून दाखवणार.
ठीक आहे, चालेल. सर्व वस्तू तुम्ही बांबू पासून बनवताय.
बांबू पासून.
साधारण एक परडी बनवायला किती वेळ लागतो?
दहा पंधरा मिनिटं लागतात.
दहा पंधरा पंधरा. ठीक आहे. एका दिवसामध्ये किती बनवता?
दहा बनवून.
अच्छा. आता आपल्याला तुम्ही ती छोटी परडी बनवून दाखवताय, त्याचबरोबर तुम्ही एवढ्या सुंदर अशा टोपल्या सुद्धा बनवल्यात.
हम्म.
ही टोपली बनवायला साधारण किती वेळ लागतो?
तरी एक तास, दीड दीड तास लागतो ती बनवायला.
हा, कारण ह्याचं एकदम अगदी छोट असं कोरीव काम आहे.
हा हा.
ओके. आणि हे तर आपण लग्न कार्यामध्ये पाहतो.
हो.
आता ह्या दोन्ही वस्तूंना आता जास्त मागणी असणार.
जास्त.
ठीक आहे, बरोबर. आणि ह्या आईस्क्रीम कॅन्डी ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी सुद्धा आता जास्त मागणी असते.
आईस्क्रीम जास्त मागणी.
हे तुम्हाला पूर्ण छाटून अशा बारीक एकसारख्या.
हा, बांबू कापून आणि त्याच्या फा फा अशा काबी काढून बनावं लागते.
Okay okay. आणि ती कोणती टोपली आहे?
ही ही आम्ही कर्नाटक मधून मागवतो.
हा, हो का? म्हणजे तुम्ही हे बाहेरून मागवता, तुम्ही स्वतःही नाही बनवत.
बाहेरून मागवतो, नाही करत.
ओके. बाकी ह्या सर्व तुम्ही स्वतः बनवता.
सर्व मी करते.
आणि मग हे हा जो कलर जो दिसतोय तो कलर
कलर अशा का का ह्याला लावायचा.
म्हणजे ती प्लेन असते, त्याला तुम्ही कलर देऊन ठेवता.
हा, त्याला लावायचं या हा, त्याला लावायचं.
ओके. अशा प्रकारे ह्याला कलर दिला जातो.
हम्म.
तर आजी, श्रीराम असं शॉपला नाव कसं काय देण्यात आलं?
ते रामाचे भक्त होते म्हणून दिलं.
होय का?
आणि ते म्हणजे असे पाट उठायचे, आंघोळ करायचे, देवपूजा करायची, जपमाळ करायची, मग सगळ्या देवाला जाऊन यायचे, मग चहा प्यायचे.
अच्छा. हा हा.
होय का?
हा, कांदा लसूण खात नव्हते.
तुम- होय का?
हा.
मग तुम्ही त्यांच्याबरोबर कुठे फिरायला गेलात की नाही?
अहो, आम्ही केरळला गेलतो आणि तुम्हाला विमानाने केरळला केरळला गेलतो.
होय का? हा हा.
एक महिनाभर चौधरी यात्रेमध्ये सगळं ना काशी बिशी सगळं करून आलो.
होय.
एक महिनाभर राहून
मजा आहे म्हणजे आजींची. <laughs> आजोबांनी सगळं फिरवलंय तुम्हाला.
सगळं फिरून माझी काही इच्छा ठेवली नाही त्यांनी.
होय का?
हा हा, अजिबात नाही, कुठल्याच बाबतीत ठेवली नाही.
घरातील वातावरण कसं असतं?
वातावरण चांगलं आहे घरात आमचं. आता फक्त ही व्यवसाय आमच्या मालकांनी शिकवल्यामुळं, आमच्या सासूबाईंनी शिकवल्यामुळे हा आम्ही व्यवसाय करते.
तुम्हाला तुमच्या यजमानांनी आणि सासूबाईंनी दोघांनी मिळून हा व्यवसाय शिकवला.
हा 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 ह्यो व्यवसाय.
आता तुम्ही तुमच्या पिढी पुढच्या पिढीला शिकवताय की नाही?
पुढची पिढी नाही ना शिकत आता, सर्व्हिसला आहेत ना.
आता नाही शिकत आहे, आता सगळं बदललं.
हा, बदलले प्लॅस्टिकचे.
आता प्लॅस्टिकचा जमाना आला.
आणि मुलं माझी सर्व्हिसला आहेत ना, एक एस टी मध्ये, एक बँकेमध्ये.
अच्छा. होय का?
हम्म, दोन्ही मुलं चांगली.
हा. म्हणजे आता तुम्हीच हा एकटा व्यवसाय.
नाती पण माझ्या शिकलेले आहेत. एक डॉक्टरी झाली या, एक इंजिनियर शिकते आणि दुसरी नात पोलीस मध्ये शिकायला जाते.
होय. अच्छा. अच्छा, म्हणजे आता हा व्यवसायाकडे आता फक्त तुम्हीच लक्ष देत.
हा, एक नातू आता ते पाडव्या दिवशी वारला.
अच्छा.
कसं आहे, मुलं शिकत नाही जास्त व आवड नाही मुलांना बांबूचा व्यवसाय म्हणजे शिकत नाही. आता जे जुन्या पिढ्यांनी शिकलेलं सगळं, पण इथून हे हा व्यवसाय बंद होऊ नये म्हणून शाळेमध्ये, खाजगी शाळेमध्ये क्लासेस घेऊन शिकवतात मुलांना. म्हणजे इथून पुढं हा व्यवसाय बंद होणार नाही, कायमच राहणार आहे असा. शाळेतून शिकून मुलांना थोडं थोडं मुलं शिकणारच आहे असे, म्हणजे बांबू व्यवसाय बुडणार नाही. त्याच्यापासून अजून वेगवेगळ्या व्हरायटी भरपूर आहे त्याच्यामध्ये शिकण्यासारखं. हा व्यवसाय आहे, दुसरा आहे, भरपूर आहे.
तर आजींनी सुंदर अशी टोपली आपल्याला बनवून दाखवली आहे. तर आजी, आपल्या ग्राहकांना जर तुमची भेट घ्यायची असेल तर आपला पत्ता सांगा.
हम्म. ढोल्या गणपतीला यायचं, तिथून चौकामधून तिकडे यायचं मांढरदेवी रोडला.
अच्छा.
हा
अं, मांढरदेवी रोडला श्रीराम बांबू मर्चंट असं शॉप आहे आणि वाईमध्ये आल्यानंतर वाईचा प्रसिद्ध ढोल्या गणपती, या गणपतीचं दर्शन तर नक्कीच घ्या.
हा हा.
गणपतीचं दर्शन घेऊन नं- नंतर आजींची भेट घ्यायला सुद्धा नक्की या. आजी, आम्हाला ह्या बांबूपासून सुंदर सुंदर वस्तू कशा बनतात त्याच्याबद्दलची सगळी माहिती तुम्ही दोघींनी सुद्धा खूप छानरित्या दिली, अ, त्याबद्दल खरंच आभारी आहोत. आजींचा संपूर्ण डिटेलमध्ये ॲड्रेस, कॉन्टॅक्ट डिटेल्स सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालता बोलता या चॅनलमध्ये नवीन विषय घेऊन नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
बर.